नमस्कार, महाराष्ट्र कल्चर या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
आज आपण आलो आहोत श्री दत्तानंद मंदिर सांगली येथे. श्री दत्तानंद मंदिराची स्थापना सन ऑगस्ट 1916 साली श्री पांडुरंग नारायण शिंदे यांनी केली. पांडुरंग महाराज शिंदे यांनी पंत महाराज यांच्या आशीर्वाद तिथे भजन, कीर्तन, पूजन, एकादशी, महाशिवरात्र, दत्त जयंती, गुरुपौर्णिमा असे कार्यक्रम सुरू केले. या मंदिरास ऑगस्ट 2023 साली 107 वर्षे पूर्ण झाली आहे. त्यांच्या पश्चात ही सेवा अविरत चालू ठेवली आहे. सदरचे मंदिर श्री स. स. पांडुरंग महाराज ताम्हणकर आणि श्री स. स. गोविंद महाराज कुलकर्णी यांच्या पदस्पर्शाने पावन झाले आहे. या मंदिराचा थोडक्यात इतिहास असा आहे की श्री पंत महाराज हे अवधूत संप्रदायाचे मुख्य संस्थापक आहेत. त्यांच्यानंतर त्यांचे पटशिष्य श्री पांडुरंग ताम्हणकर महाराज यांनी अवधूत संप्रदायाचे काम सांगली येथे सुरू केले. त्याचे रोपटे लावले आणि त्याचे वटवृक्ष श्री गोविंद महाराज कुलकर्णी यांनी केला. श्री गोविंद महाराज कुलकर्णी यांच्यानंतर श्री गिरीश महाराज कुलकर्णी यांनी अवधूत संप्रदायाचे काम अविरतपणे पुढे चालू ठेवले. श्री गिरीश महाराज कुलकर्णी यांच्यानंतर श्री विष्णू महाराज कुलकर्णी यांनी अवधूत संप्रदायाचे काम पुढे चालू ठेवले आहे. या मंदिरामध्ये दररोज दिवसातून दोनदा आरती होते. आरती सकाळी 7:15 ते 7:30 दरम्यान आणि संध्याकाळी 8 ते 8:30 या वेळेत होते. त्याचप्रमाणे दर गुरुवारी अभिषेकही केला जातो. मंदिराच्या दरवाजावर रेखीव कोरीवकाम केले आहे. दरवर्षी गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंती निमित्त विविध कार्यक्रम आणि महाप्रसादाचे आयोजन श्री दत्तानंद चॅरिटेबल ट्रस्ट सांगली यांच्यातर्फे केले जाते. मंदिरामध्ये श्री गिरीश महाराज कुलकर्णी, श्री विष्णू महाराज कुलकर्णी व दत्तानंद मंदिराचे संस्थापक श्री पांडुरंग नारायण शिंदे यांची तस्वीरे आहेत.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.